काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हिदायत पटेल यांच्या हत्येचे राज्यभरात पडसाद उमटत आहे. या घटनेमुळे राजकीय वातावरण देखील तापलं असून विविध स्तरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे.
मी तुम्हाला या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो की राजकारण किंवा अशा ह्या काही गोष्टी राजकारणामध्ये ज्या घडत असतात त्यामध्ये आरोप प्रत्यारोप हे होत असतात. मागे तुम्ही बघितलं असेल, काळोखे नावाच्या एका सहकार्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, त्यावेळेस आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिथले जिल्हाध्यक्ष घारे यांच्यावर आणि तटकरे साहेबांवर पण आरोप केले होते. शेवटी आरोप होणं आणि ते सिद्ध होणं हे दोन वेगळे वेगळे भाग आहेत. त्यांच्या कुटुंबियांच्या भावना आपण समजू शकतो, त्या भावनेशी त्या संवेदनेशी आम्ही बांधीलच आहोत. आणि तुम्हाला हेही सांगतो की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे जर जिल्हाध्यक्षांचं नाव त्याच्यात आहे आणि ते खरंच त्याच्यात दोषी असतील तर कोणाला पाठीशी घालणार नाही. मी पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. याबाबत सखोल चौकशी व्हावी असे SPंना भेटून पण मी सांगणार आणि जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. पण अशा प्रकारे आत्ता आरोप करणं पण ते सिद्ध जर होत नसतील किंवा त्यात काही तथ्य नसेल, मला असं वाटतं शेवटी आरोप सिद्ध झाल्यानंतरच आरोपीला आरोपी म्हणता येईल. तुर्तास तुम्ही सांगताय त्या पद्धतीने FIRमध्ये नाव जर असेल तर पुढं माझा पोलिसांवर विश्वास आहे की चांगल्या निष्पक्षपातीपणे चौकशी करतील आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करतील.